नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, I C सीने वर्ष दोन हजार तेवीसचा सर्वोत्तम टी ट्वेंटी संघ निवडल्यानंतर आता दोन हजार तेवीसचा सर्वोत्तम एकदिवसीय संघही घोषित केला आहे. दोन हजार तेवीसमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या अकरा खेळाडूंना या संघात संधी देण्यात आली असून यात तब्बल सहा भारतीय खेळाडूंचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ते कोणते खेळाडू आहेत तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, I C सीने निवडलेल्या सर्वोत्तम एकदिवसीय संघात रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांच्यावर सलामीची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर ट्रेव्हिस हेडला निवडला आहे. चौथ्या क्रमांकावर टीम इंडियाचा स्टार फलंदाज विराट कोहलीला संधी देण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेचा विकेटकीपर हेनरी क्लासनला विकेटकीपर म्हणून संधी देण्यात आलेली आहे. एकदिवसीय विश्वचषकात वेगवान गोलंदाजीने छाप पाडणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या मार्को यान्सनला गोलंदाजीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय भारतीय खेळाडू म्हणून मोहम्मद सिराज आणि मोहम्मद शमीला वेगवान गोलंदाज म्हणून पसंती देण्यात आलेली आहे. तर I C सीने निवडलेला एकदिवसीय संघ असा आहे: रोहित शर्मा कर्णधार, Shubman Gill, Travis Head, Virat Kohli, Daryl Mitchell, Henry Klaasen, Marco Jansen, Adam Zampa, Mohammed Siraj, Kuldeep Yadav आणि मोहम्मद शमी. तर या संघाचा कर्णधार रोहित शर्माला निवडण्यात आले आहे.